आज बनवत आहे आपण मुरमुऱ्याचे लाडू. मुलांना तर फार आवडतात हे लाडू मुरमुऱ्याचे आणि बनवायला काही वेळ लागत नाही. संक्रांतीच्या दिवशी तिळीचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू, त्याच्यानंतर शेंगदाण्यांचे लाडू, वेगवेगळ्या प्रकाराचे लाडू करतात. म्हणून आपण आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुरमुऱ्याचे लाडू कसे करतात. आता मुरमुरे छान आपण भाजून घेत आहोत. बारीक गॅसवरच मुरमुरे छान भाजायचे. खूप कमी वेळामध्ये लाडू बांधले जातात हे आणि खायला तर खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. छान आता मुरमुरे भाजले गेले की बघायचं की मुरमुरा आपला छान भाजला गेला आहे की नाही. पूर्ण आता मुरमुरे भाजून झाले आहे आपले. आता आपण हे मुरमुरे एका साईडला काढून घेणार आहोत. आता मुरमुरे काढून घेतले आहेत. आता आपण याच्यात थोडं तूप टाकणार आहोत, 1 चमचा. तूप छान गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये 2 वाट्या मुरमुरे घेतले होते आपण आणि 1 वाटी गूळ घेणार आहोत. थोडं पाणी टाकायचं त्याच्यात. 4-5 मिनिटांमध्ये हे लाडूची प्रोसेस पूर्ण होऊन जाते आणि बनवायला तर खूपच सोपे आहे, पटकनी होतात. आणि आता संक्रांत पण येत आहे, तर हे लाडू नक्की करून बघा तुम्ही. जर तुम्हाला हे लाडू आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. आता आपला पाक पक्का झाला आहे की नाही व्यवस्थित बघणार आहोत. झाला नाही वाटतं अजून, अजून आपण पाकाला होऊ द्यायचा आहे. तरी अजून 3 किंवा 4 मिनटं लागतील. त्याचा कलर बदलेल जोपर्यंत आपला पाक व्यवस्थित होत नाही तोपर्यंत कलर बरोबर बदलतो पाक झाल्याचा. आता बघा आपण चेक करणार आहोत परत. आता झाला आहे आता आपला पाक असं वाटतंय मला, तरी चेक करून बघू एक वेळेस. जोपर्यंत पाक पक्का होत नाही तोपर्यंत मुरमुरे टाकायचे नाही पाकामध्ये. झाला आहे आपला पाक. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. हे बघा किती छान झाला आहे बघा. आता आपण मुरमुरे जे भाजले होते ते आता आपण याच्यात टाकून घेणार आहोत पूर्ण. थोडा पाक थोडा गार होऊ द्यायचा 2-3 मिनिटासाठी, मग मुरमुरे टाकायचे. आता मुरमुरे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आपण. त्याच्यामध्ये मी थोडं विलायची पावडर टाकलं होतं.
आता हे छान सर्व मिक्स करून घेणार आहोत आपण. काही वेळ लागत नाही, पटापट लाडू बांधले जातात हे. आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर आता आपण हे लाडू पूर्ण आता व्यवस्थित लाडू बांधून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण गॅस बंद केला आहे. आता आपण या ताटाला थोडं तूप लावून घेणार आहोत. तूप लावल्यामुळे मुरमुरे काही चिपकत नाही खाली. आता ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, बघा तुम्ही. आता आपण हे पटापट लाडूच्या साईजच्या प्रमाणे गरम गरम मिश्रण टाकून घेणार आहोत साईडला. थोडं गार होऊ द्यायचं, मगच पटापट लाडू बांधायचे आपण. सर्व साईडला करून घेत आहे. आता आपण हे सर्व ताटामध्ये टाकून घेत आहोत. आता आपण हे सर्व लाडू छान व्यवस्थित गोल गोल बांधून घ्यायचे आहेत पटापट. हे बघा, पाणी लावायची गरज राहत नाही, काहीच नाही. असं साईडला काढून ठेवलं ना तर मग पटापट लाडू बांधले जातात. खूप सोपी पद्धत आहे आणि हाताला चटका पण लागत नाही. एक अर्धा छोटा मोठा लाडू होऊन जातो गडबडीने. जर तुम्हाला लाडू आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तीळपासून कशी चिक्की बनवता हा व्हिडिओ पण तुम्हाला 2-3 दिवसात येणार आहे. तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चुकलं असेल तर माफ करा. लाडू आवडले असेल तर कमेंट करा. धन्यवाद.